आजच्या व्हिडिओमध्ये आपण फळांची नावे पाहणार आहोत फीक यफ आय जी फीक म्हणजे अंजीर कोकोनट सी ओ सी ओ एन यू टी कोकोनट म्हणजे नारळ ड्रॅगन फ्रूट डी आर ए जी ओ एन यफ आर यू आय टी ड्रॅगन फ्रूट म्हणजे ड्रॅगन फ्रूट चेरी सी एच ई डबल आर वाय चेरी म्हणजे चेरी मस्कमेलन यम यू एस के एम ई एल ओ एन मस्क मेलन मजे खरबूज सैपोटा यस ए पी ओ टी ए सैपोटा मजे चिक्कू स्वीट लेमन यस डब्ल्यू डबल ई टी एल ई एम ओ एन स्वीट लेमन मजे मोसंबी कस्टर्ड ऐपल सी यू एस टी ए आर डी ए डबल पी एल -E ई कस्टर्ड ॲपल म्हणजे सीताफळ पुढील व्हिडिओ पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा जुजुबे जे यू जे यू बी ई -E, जुजुबे म्हणजे बोर ग्रेपफ्रूट जी आर ए पी ई -E यफ आर यू आय टी ग्रेपफ्रूट म्हणजे इडलिंबू शुगर कॅन एस यू जी ए आर सी एन ई शुगर कैन मजे ऊस ऐप्रिकॉट ए पी आर आई सी ओ टी ऐप्रिकॉट मजे जरदाड़ू मलबेरी यम यू एल बी ई -E डबल आर वाय मलबेरी मजे तुती डेट डी ए टी डेट -E, मजे खारीक लेमन एल ई एम ओ एन लेमे लिंबू जामुन जे ए यम यू यन जॅमून म्हणजे जांभोळ टॅम्रिड टी ए यम आर आय एन टी टॅम्रिड म्हणजे चिंच धन्यवाद